नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मोठी साईज म्हणजे 48 साईजचं आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. म्हणजे जी मोठी साईज असते ना त्याचं आपण कटिंग कशा पद्धतीनं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आपण आता घ्यायची आहे पूर्ण उंची 14 इंच आहे, तर 1 इंच आपल्याला प्लस करून घ्यायचं आहे, म्हणजे 15 इंच आपली ब्लाऊजची उंची आहे. तर शोल्डर आहे आपलं 5.5 इंच, शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला. आता मोठी साईज आहे तर त्याला 6.75 इंच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे, म्हणजे 48 साईजच्या ह्याला 6.75 इंच मुंड्याची उंची घ्या. आणि पुढील गळा घ्यायचा आहे आपल्याला 7 इंच, आडे घ्यायचं आहे आपल्याला 3 इंच. इथून आपल्याला मुंड्याचं माप आहे असं आखून घ्यायचं आहे. मोठं जर माप असेल ना तर त्याला मुंड्याचं पण माप आणि गळ्याचं पण माप थोडंसं जास्तच ठेवा. आता 48 साईज आहे तर त्याचा चौथा भाग किती येणार, 12 इंच, 12 चौक 48. तर आता आपण इथं 12 इंचावरती मार्किंग करून घेऊयात. आणि आपण मार्जिन घेऊया 1.5 इंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता 2 इंच वगैरे. तर इथं आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे आणि मागील मुंड्याचा आकार 1.5 इंचावरती. अगोदर आपण गळ्याचा आकार काढून घेऊयात. मुंड्याचा शेप देऊन घेऊयात आपण. थोडासा आतल्या साईडून कायम घ्यायचा 1.25 इंच, म्हणजे जेणेकरून चुन्या येणार नाही फ्रंट साईडला. तर आपल्याला इथून कटोर योगपट्टीसाठी घ्यायचं आहे 3 इंच, ह्या साईडला घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच.
तर वरून घ्यायचं आहे आपल्याला 5.75 इंचावरती. आता आपण कसं घेतलं, पूर्ण उंची आपली आलेली आहे 15 इंच, शोल्डर घेतलेला आहे आपण 5.5 इंच, मुंड्याचं माप घेतलेलं आहे आपण 6.75 इंच, पुढील गळ्याचं माप घेतलेलं आहे आपण 7 इंच, मुंड्याचा आकार आपण देऊन घेतलेला आहे, छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आपण 12 इंच, मार्जिन घेतलेला आहे 1.5 इंच, योगपट्टी आपण आखून घेतलेली आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता, आता इथलं जे कटोरीचं माप घ्यायचं आहे ना आपल्याला, तर ते घ्यायचं आहे आपल्याला 7 इंचावरती, म्हणजे मोठी साईजची कटोरी आहे तर त्याचं माप येणार आपलं 7 इंचावरती. तुम्ही ना एक 3 इंचावरती असं पूर्ण रेषा आखून घ्या आणि इथून पूर्ण कटोरीचा असा व्यवस्थित आकार द्या. म्हणजे इथून घेतलेला आहे आपण 7 इंच, तिकडून आपण पॉइंट दिलेला आहे आणि व्यवस्थित असा कटोरीचा आपण शेप आखून घेतलेला आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. गळ्याचा पण आकार आपण कट करून घेऊयात. तर हे बघू शकता, हे आपले पार्ट कट झालेले आहेत. आता आपण पाठीमागच्या भागाचं बघूया. आता आपल्याला पाठीमागच्या भागाची गळ्याची उंची ठेवायची आहे 9.5 इंच. चौकोनीच गळा ठेवायचा आहे आपल्याला. टक्ससाठी घ्यायचा आहे आपल्याला 4.5 इंचावरती, 4.5 किंवा 5 इंचावरती पण तुम्ही घेऊ शकता. आणि टक्सची उंची घ्यायची आहे आपल्याला 5.5 इंच.
इकडे 1 इंच, इकडे 1 इंच. हे आपण चौकोनी गळा कट केलेला आहे, टक्ससाठी आपण आखून घेतलेला आहे. तर आता आपण याचं कटिंग करून घेऊयात. आता कटोरीचं माप आपण वाढवून घेऊयात. ते कशा पद्धतीनं वाढवायचं ते आता मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण कटोरी वाढवून घेणार आहोत. जशी ही कच्ची कटोरी आहे ना, हे दुसऱ्या पेपरवरती आपण वाढवून घेणार आहोत. तर ती कशा पद्धतीने वाढवायची ते बघूयात. आता जसा आकार आहे ना तसा अगोदर तुम्ही व्यवस्थित ह्या गळ्याचा वगैरे आकार मार्किंग करून घ्या, जसं आहे तसं. इथं पण जसं आहे तसं व्यवस्थित अगोदर. तर हे बघू शकता, डार्क मुद्दाम करते जेणेकरून ते व्यवस्थित दिसावं असं. तर आता आपल्याला 1.25 इंच इथं सोडायचं आहे म्हणजे शिलाईसाठी. इथून घ्यायचं आहे आपल्याला 1.25 इंचावरती, म्हणजे 48 साईजची जी कटोरी असते ना, जे माप आहे ना, त्यासाठी आपल्याला 1.25 1.25 घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर कटोरीचा आकार देताना अडचण येत असेल तर हीच कटोरी आहे अशी ठेवा, जेणेकरून कसा आकार द्यायचा गोंधळ होणार नाही आणि व्यवस्थित कटोरीचा आकार देऊन घ्या. इथंही क्रॉसमध्ये असं आहे असा आखून घ्या. आता हे दोन्ही जे पॉइंट आहेत ना, तर हे बघू शकता, हे आपलं आलेलं आहे 10 इंच कटोरीचा आकार. तर आता ह्या दोन्हींचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला जवळजवळ 2 इंचावरती, 2 किंवा 2.25 इंचावरती तुम्ही मार्किंग करून घ्या. मी 2.25 इंचावरती घेतलेला आहे आणि तिथून आपल्याला असा शेप द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही व्यवस्थित. असा आपला छान असा आकार आलेला आहे कटोरीचा. म्हणजे ही आपली कच्ची कटोरी आहे. तर मोठं माप ठेवताना नेहमी लक्षात ठेवा, इकडे 1.25 इंच घेतलेला आहे मी, इकडे 1.25 इंच घेतलेला आहे आणि इथे मी 2.25 इंच घेतलेला आहे. तर हे का घ्यायचं जास्त, तर ज्या ज्यावेळेस मोठी साईज असती ना तर खालच्या साईडला जरा जास्त घ्या, कारण बराच वेळा काय होतं साईज 48 किंवा 49 50 अशी जर असेल म्हणजे 44च्या पुढे जर असेल तर इथलं माप मोठं असणं गरजेचं आहे. जर माप लहान झालं किंवा इथलं अंतर जर आपण कमी घेतलं तर बऱ्याच वेळा काय होतं योग पट्टी कटोरीच्या वरती येते आणि व्यवस्थित प्रॉपर फिटिंगला ही कटोरी बसत नाही आपल्या चेस्टला. त्यामुळे इथलं माप आहे ना ते व्यवस्थित घ्या, जेणेकरून पूर्ण चेस्टला हे माप कटोरीचं फिटिंगला व्यवस्थित बसणं गरजेचं आहे. या पद्धतीनं जर तुम्ही मार्किंग करून अशा पद्धतीनं सगळं माप घेतले तर कटोरी परफेक्ट बसणार. तर आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊयात. अगदी खूप सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, नक्कीच तुमच्या बऱ्यापैकी गोष्टी लक्षात आल्याच असतील. तर आता आपण बघूयात बाहीचं कटिंग.